नमस्कार. आता मी आमचे मित्र अमोल देशमुख यांच्या घरी आलेलो आहे. त्यांनी माझा आज या ठिकाणी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली जिल्ह्याचं अध्यक्षपद मिळाल्यामुळे, जिल्हा अध्यक्षपद मिळाल्यामुळे त्यांनी सत्कार केलेला आहे. आणि आज त्यांनी या सत्कारानिमित्त माझे आभार मानले आहेत की त्यांची एक खंत होती की वांगी ग्रामपंचायतीमध्ये त्यांना कचऱ्याची कुंडी हवी होती, कारण की त्यांच्या बाजूला फार मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला असतो आणि ते कचरा टाकत असल्यामुळे यांच्या घरामध्ये डास असेल, इतर कीटक असतील, यांचा वावर होता. मग त्यांनी मला विचारलं की काय करायला पाहिजे आणि ह्यांनी या संदर्भात एक पत्र वांगी ग्रामपंचायतीला दिलं, सगळ्यांच्या सह्या घेऊन दिलं आणि खरोखर त्याचा परिणाम असा झाला की आज ह्यांच्यामुळे यांच्या घराच्या बाजूला कचऱ्याची कुंडी आलेली आहे. त्यामुळे ह्यांनी मला आज या ठिकाणी बोलवलं, बोलून मला सत्कार केला, मला त्यांनी चहाही पाजला की वकील साहेब तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालं. मी सर्व वांगी ग्रामस्थांना विनंती करतो की ग्रामपंचायतीला आपण कर भरतो तर ग्रामपंचायतीचं काही काम आहे, तुमच्या इथे जर असं कोण कचरा टाकत असेल, काय करत असेल, जसं या आमच्या शेतकरी बांधवानं केलं की बाबा अर्ज दिला आणि कचऱ्याची कुंडी त्यांना मिळाली, जेणेकरून तो कचरा कचऱ्याच्या कुंडीत राहील आणि ती कचऱ्याची कुंडी ग्रामपंचायत उचलेल आणि योग्य त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावेल. मला वाटतं असा प्रयोग तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. त्या कचऱ्या कुंडीतच कचरा सगळ्यांनी टाकला पाहिजे. अतिशय मला यांचं बरं वाटलं की ते मला सांगितलं दादा की आपला कचरा हा कचरा कुंडीत पडला पाहिजे, तर तिथं पडला नाही पाहिजे, पडला तर सगळी घाण होते आणि त्याचा त्रास आपल्याला होतो. त्यामुळे एक छोटासा प्रयोग त्यांनी जो केला की खरोखरच ग्रामपंचायतीला सांगून त्यांनी कचरा कुंडी आपल्या घराच्या बाजूला ठेवली. आता सगळे इकडचे लोक त्याचा लाभ उठवत आहेत. सांगायचा मुद्दा कसं, कोणीतरी पुढं व्हावं लागतं, लाभ तर सगळे उठवतात पण पुढं कोणी व्हायचा हा प्रश्न असतो. पण अमोल देशमुख झाले, त्यामुळे त्यांचं आम्ही आमच्या भाजपा किसान मोर्चातर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. धन्यवाद.